नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nature Care fertiliser marketing officer Rishikesh Gonge. मी आज चरण मुराडे यांच्या मिरच्या प्लॉटवर आलोय. त्यांच्या मिरची प्लॉटवर जवळपास मे महिन्यापासून नेचर केअर कंपनीची ट्रीटमेंट सुरू आहे. त्यांनी आतापर्यंत आपले टोटल प्रोडक्ट वापरले. बेसल डोसला ग्रीन हार्वेस्ट, बारा बॅग ग्रीन हार्वेस्ट वापरलं. त्यानंतर पृथ्वी दहा चौतीस, पृथ्वी चोवीस चोवीस, सीएमबी, न्यूट्रिएंट डीएफ हे सर्व प्रोडक्ट वापरल्यानंतर चौथ्या तोड्यामध्ये बी त्यांची क्वालिटी जबरदस्त आहे. एक नंबर माल माल सेट झालाय. आता आपण चरण भाऊंना विचारू, तुमचा अनुभव कसा आहे कंपनीचा?
नमस्कार, माझं नाव चरण सांडूसिंग मुराडे, रायनार सिंधी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी सुरुवातीपासूनच नेचर केअरची ट्रीटमेंट वापरली. म्हणजे सुरुवातीपासून सांगायचं म्हणलं की आपलं बेसर डोस मध्ये आपण त्याचं ते ग्रीन हार्वेस्ट वापरले याच्यावर बेडवर, त्याच्यानंतर दहा चौतीस, चोवीस चोवीस, पृथ्वी ओरा, सीएमबी हे त्यांचे कंपनीचे आपण पूर्ण प्रोडक्ट वापरले आणि ते वापरल्यापासून आम्हाला असा अनुभव आला की आमचा प्लॉट हा एकदम डेव्हलप झाला आणि माल पण एकदम छान आहे. आता चौथ्या तोड्यामध्ये मिरची आहे.
मिरची लांबी वगैरे बघून घ्या की जबरदस्त आहे अजून. आपला मागचा तोडा किती निघाला होता आपला?
मागचा तोडा एकशे पस्तीस क्विंटल निघाला होता.
एकशे पस्तीस मुलं तोडला मागच्या मागच्या त्यांचा. त्याच्या अगोदर?
त्याच्या अगोदर आपण ब्याऐंशी क्विंटल काढा दु- दुसरा तोडा.
दुसरा तोडा, तिसरा एकशे पस्तीस. आता चौथा चालू या.
हा, एकशे पस्तीस. आता चौथा झाली.
तर चौथा किती निघाला तुम्हाला असा अपेक्षा आता?
चौथ्याची आम्ही एक अं, दीडशे क्विंटल पर्यंत एक ॲव्हरेज धरेल तिचा आता.
हे टोटल तीन एकर मिरची मिरची त्यांची. अं, अनिल भाऊ, आपला सांगा बरं अनुभव कसे येतं?
अनुभव चांगलाच आहे सर. क्वांटिटीमध्ये पण चांगलं आहे आणि रेटमध्ये स्वस्त आहे. मार्केटच्या जर व्हॅल्युएशन जर विचार केला, बाकीच्या पन्नास टक्के किमतीतच कमी आणि रिझल्ट एक नंबर आहे, म्हणजे चांगल्यापैकी.
हा हा कमी. रिझल्ट वगैरे? हम्म, हम्म.
हा, मी पण एक एकर लावलेली आहे. आणि सुरुवाती पण तुमचं घेतलेलं आहे.
ओके ओके
पहिलं अगोदर ज्यावेळेस तुम्ही नवीन नवीन सुरुवात केली त्यावेळेस आम्हाला विश्वास बसत नव्हता.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
सांगायचं झालं, त्यावेळेस आम्ही थोडं कमी केलं.
हम्म.
त्याच्यानंतर आता चरण भाऊच्या प्लॉटमध्ये आल्यानंतर जो पन्नास टक्के विश्वास बसत नव्हता तो आता पूर्णपणे शंभर टक्के हा, शंभर टक्के झाला.
शंभर टक्के सार्थ झाला. ओके ओके. रिझल्ट एकदम जबरदस्त चाललंय. चार प्रकारच्या व्हरायटी लावली त्यांनी. चार प्रकारच्या व्हरायटी लावल्या असताना बी एकसारखा प्लॉट आहे पूर्ण टोटल. साहेब आहे, लालपरी, तलवार आहे आणि करिश्मा, चार प्रकारच्या व्हरायटी लावली त्यांनी. तरी तुम्ही प्लॉट एक सारखा प्लॉट आहे पूर्ण त्यांचा. म्हणजे ही टोटल त्या नेचर केअर कंपनीने त्यांचे ट्रीटमेंट ट्रीटमेंट रिझल्ट सर्व आहे. प्लॉट चौथ्या कंडिशन असं कुठं झाड उभं नाही अजून. एवढा पाऊस पडा मागच्या हप्त्यात, कुठं झाड उभं नाही. ते फक्त ग्रीन हार्वेस्ट कमाल सगळी. ग्रीन हार्वेस्ट मध्ये एकोणीस प्रकारचे पेंडी आहेत. ते आमचे मॅनेजर साहेब आहे, एरिया मॅनेजर साहेब, हे तुम्हाला सांगते ग्रीन हार्वेस्ट मध्ये त्यांच्यावर सांगा.
चरण भाऊंनी जे आता सुरुवातीपासून पूर्ण ट्रीटमेंट या ठिकाणी नेचर केअरची केलेली आहे, तर त्यामध्ये त्यांनी सुरुवातीला ग्रीन हार्वेस्ट जे पेंडीयुक्त खत आहे त्याचा वापर या ठिकाणी चांगल्या प्रकारे केला आहे. काय असतंय, कोणत्याही पिकाला जर तुम्ही सुरुवातीपासून ती ट्रीटमेंट जर चांगली राहिली तरच तुम्हाला हा लॉंग टर्म पर्यंत रिझल्ट दिसणार आहे. आता यांचा चौथा अं, या ठिकाणी तोडा चालू आहे तरी बघू शकता मिरची एकदम फ्रेश आहे, हे- कारण की त्यांनी बेसललाच चांगली तयारी केली आहे. ग्रीन हार्वेस्ट याच्यामध्ये जवळजवळ वीस पंचवीस प्रकारच्या घटकांचं मिश्रण आहे. याच्यामध्ये निंबोळी पेंड, करंज पेंड, एरंडी पेंड, झेंडू पेंड, महुआ पेंड अशा वेगवेगळ्या वनस्पतीच्या पेंडी, त्यासोबत सर्व प्रकारचे बॅक्टेरिया जसे की अझोटोबॅक्टर, ट्रायको, सुडो, पॅसिलो, जे तुम्हाला प्लॉटवरती मर येऊ देत नाहीये, कोणत्याही प्रकारचा नेमेटोडचा अटॅक होऊ देत नाहीये, सकिंग पेस्टला सुद्धा चांगला कंट्रोल आपलं ग्रीन हार्वेस्ट हे खत करतंय. त्यासाठी आमचं शेतकरी बंधूंना आव्हान आहे की तुम्ही सुरुवातीलाच पिकं लागवडीच्या अगोदर बेसोडला ग्रीन हार्वेस्टचा वापर करावा, त्यानंतर लागवड करावी. धन्यवाद.